KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
माजलगाव प्रकरणी आरोपीवर कठोर कारवाईची सराफ असोसिएशनची मागणी. मुरुम, तारीख सात. बीड जिल्ह्यातील माजलगावात एका पाच वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार घडले असल्याच्या निषेधात मुरुम सोनार समाज बांधव व सराफ असोसिएशनच्या वतीने दिनांक सात वार सोमवार रोजी मुरुम पोलीस स्टेशनला निवेदन देऊन निषेध व्यक्त करीत आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. माजलगाव शहरामध्ये सोनार समाजाच्या एका पाच वर्षीय अल्पवयीन मुलीवर शाळेतील शिक्षकाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना अतिशय घृणास्पद व निंदनीय असा प्रकार झाला आहे. अशा लिंगपिसाट नराधमाला शासनाने कडक शिक्षा करून लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुन्हा असा गुन्हा करण्यास कोणाचाही हिंमत झाली नाही पाहिजे, अशी संपूर्ण महाराष्ट्रातील सोनार समाजाची मागणी असल्याचे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर प्रशांत पोद्दार, रवींद्र पोद्दार, संदीप पोद्दार, अमित पोद्दार, गणेश महामुनी, प्रसाद महामुनी, महेश बदोले, सतीश वेदपाठक, प्रशांत सावंत, रुपेश कौलकर सह समाज बांधवाच्या सह्या आहेत. मुरुम पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांनी निवेदन स्वीकारले.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.